काय बोलली? काय बोलली? तुझी बायको आत्ताच्या आत्ता तुझ्या तोंडावर काहीतरी बोलली. सांग, काय बोलली? तुझी बायको तुझ्या तोंडावर काहीतरी बोलली.
हो, बोलली नाही, बोलली.
बोलली का?
हा.
काय बोलली?
का रे, एवढा दमेदम वस्तूवर मार खास तू. बोलली, बोलली. मित्र आले म्हणे, तुमचं इंग्लिश कुत्रं बांधून द्या म्हणे.
Okay, I am not tension.
द्या, कसा दिसतोस बाई? अरे बापरे.
येडा झाला का काय तू?
आधी रे, मी काय म्हण राहिलो तुले?
काय?
माले.
काय? काय रे?
इकडे.
काय रे?
भारी मजा आली ना?
मजा म्हणजे
खरं सांग मला. खरं सांग.
ए ना, मजा होऊ बरं ते मला ते राहणार नाही.
अरे राम राम काका, राम राम.
अरे राम राम बेटा.
नमस्कार वहिनी.
अरे हो. तुले अक्कल बिक्कल आहे का रे? हा? काकानी बाई.
मला माहिती आहे का मग?
अरे शिकीला ये ना बाई. अरे गु खावानी अक्कल ठेव ना.
मला का माहिती आहे का?
काकानी बायको वहिनी रास का?
मला का माहिती आहे का?
काकानी बायको वहिनी रास का?
मला का माहिती आहे का?
काकानी बाई साली.
साली. माझ्या बाय. हो, तुम्ही माझ्या डांबरना टप्पा. म्हणजे बरं सांगशी तू, ते म्हणे साली.
अरे तुले माहिती नाही तर मनासारखा शानाले विचारला.
असा. वा, खरे तुले अक्कल बी नाही ना रे. इतला मारतस तर बी शिलकसस का तू? जाय भाऊ, वय, कोणीच नाही. हा, काय?
राम राम काका, बरं आहे ना?
बरं आहे.
बरं आहे ना काकू? बरं, मी काय म्हणस, मनाकडे ना काम होतं, काम.
कितल्या बायाला आले?
चार बायाला आले, एक बाई पुरी पड नाही.
त्या बाईसले काय रोज आहे?
300 रुपये रोज आहे ना.
इले?
500 रुपये दिसू ना.
म्हणजे तोंड दे किसन काम करस का तू?
अरे तसं नाही रे भाऊ, अर्जंट लागणार आहे.
कितला तास काम आहे?
5 मिनिटांना काम आहे.
ऊन मा बाई रे पण.
अरे रे वा, सावली मा बशी बशी काम आहे ना.
सावली मा बटी बटी?
हा.
5 मिनिटांना काम?
5 मिनिटांना काम.
100 रुपये रोज?
100, 500 रुपये दिसो वहिनीला, 500.
500 रुपये रोज?
हा.
मी असता माल 70 देतो ना.
अरे तटे बाईनं काम आहे ना, तटे बाईच लागस.
बाईनच काम आहे?
हा. काय काम आहे?
चिकन नाही.
कसं ना?
पपई ना? पपई ना चिकन?
हा.
कितल्या बायाला आले?
चार पहिले आता वहिनी धरीसन पाच.
बंद कर दे.
का बर?
गाडी यावनी म्हणा आज.
हा.
इले बी बंद सांगी दे.
का पाणी पडी ग्या मग?
हा, बंद करी दे.
हा.
इले बी बंद सांगी दे. 12-1 ना टाइमले मयामा घुशी जाय.
हा.
आता आता देखिले. आणि तुन तुना चीक काढत बट. वय फटका मा होत तुन मायना चीक काढी ना. चीक काढी काढी कसा कोळीला उई चालना. तरी बी चीक काढी ना ज्या तुले.
राम राम, राम राम, राम राम.
मी वयकत नाही तुले.
वयकत नाही मला?
राम राम.
अरे यार, काय उमेश भाऊ, मला वयकी नाही ना तू?
हा.
अरे यार, आपण एकच शाळा होत होतो आपण.
मग, मग.
भाऊ, हाय बाई कोण आहे?
मन माय. अरे मनी बायको आहे बाबा.
बायको आहे?
हा.
अरे भाऊ, तसं नाही, तू ना पहिलं बाईला वयखो मी.
कस काय?
ते लुगडं नशे.
नाही तर अशीच फिर राहिनी.
तसं नाही, सहावारी बा.
हा, हा.
अरे भाऊ.
हा?
बाईले तर वयखत बापरे. वहिनी, मला वयखत तुम्ही? बाप, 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 वहिनी, वहिनी.
वयक ना वेले सुरकल लाईट ना पोऱ्या ना हो. बापरे. एनी बाई ना सुपड्या. एनी बाई ना एवढा टर टर वाढी गया. अरे आपण दाखल लावतो. बरोबर. आपण शाळा मा जाऊ. बरोबर आहे का नाही? एका ताट मा आगूत. खाऊत म्हणता का आगूत?
बाईले तर वयखत नाही.
कस काय?
आता मला वयखत तू?
वयखस ना भाऊ.
सुधाकर ना लगन मा येलो तू.
हा.
बरोबर का?
हा.
तुम्ही बाया पंगत मा बसेल होत्यात.
मग?
हा, मी बी तट्याच होतो. मी तर असती पंगत मा. खरं सांगतो, मायनी शपथ लीसन, बाई बाईसना पंगत मा बटी ना. का माणससना पंगत मा बशी अशी दातानी सर. मग बाई बाईसना पंगत मा बटी.
वहिनी, मना हातमा बुंदीनी डालकी होती.
हा.
बरोबर का नाही? हा. बुंदी वाढता, वाढता, वाढता. वहिनी, तुमच्या मी डोळ्या मारा होता ना?
आई नी होती ती, ती तुन माय होती. तुन मायना बुंदी वाढी आत आहे. असा बी राहतस बर का, पंगत मा कधी बी ध्यान मा ठेवा. या बुंदी वाडा लय दिखती तुमले. बाईसनी पंगत राहीनी का असा भपकन भपका, भपकन भपका. आणि माणससनी राहीनी का असा बुंदी, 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 बुंदी चालना. त्याले हाक मारतो तो पुढे चालस. त्याले असा जवळ भलाई लेव, कान फटामा देव आणि एसना पा बुंदीना डालका हिसकाई लेव आणि मीठनी थैली देव, मीठ वाढा, मीठ वाढा, मीठच वाढा. येना पुढे बुंदी वाढताना दिसना तुला नाकपुढे चंदा कट्टा सुसाला मी. वय फटका माटून.
बोलाय काय होय मला कोण? जाऊ द्या. लगन मस्त होई ना मग तुमचा?
हा.
कितला खर्च होता लगनले?
हा?
कितला होता खर्च?
लागस रे तेले. मरी मेरी जाई, जाय तू. बॅग भर.
काय काय भरू?
सगळं भर.
काय काय?
म्हणा लंगा बावडी.
अंडरपॅन्ट, बन्यान.
माल कोण आहे माल?
वय भाऊ. बॅग भर. येस ने काय तुडांकी धरली नी?
काय काय?
तू बटका मा बॅग भर. आता आधार एक्सप्रेस येवा माय. आटून डायरेक्ट अमळनेर, अमळनेर तर डायरेक्ट मुंबई. रेल्वे येवाना टाइम आहे. बॅग द्या.
ए खावळे शेंगदाणे या. ए खावळे शेंगदाणे या.
म्हणे मायनी शपथ आहे, तू खरं सांग. शेंगदाणा ऐकायला येले आठे का या करायला येले?
ए खावळे शेंगदाणे या. ए खावळे शेंगदाणे.
आता तुला चिंता पडेल, तगारी धरू का चष्मा वर करू? जाय ना भाऊ, मला नेले ना तुना शेंगदाणा, खाऊट शेंगदाणा आहे तुना. आमले काहीतरी गोड खाणं आहे, ते नको.
ए खावळे शेंगदाणे या.
जाय ना दादा. नाही, नाही, जाय.
ए खावळे शेंगदाणे.
शेवटला मार्ग होता ते. काहीतरी गोड, काहीतरी पदार्थ खाऊ, ताऊ शेंगदाणा लेऊ ना. बरं का, या मुंबई मा ई गौत आपण, तर मन म्हणणं कसं आहे?
लेमन तोडी, लेमन तोडी, लेमन तोडी.
थांब. काय आहे?
लेमन तोडी.
लेमन तोडी नाही, लेमन गोई.
हा, लेमन तोडी.
अरे बोबडा आहे बा तो. अरे तुना तोडणं तूच काय भाऊ? नाही पाहिजे आमले. निघ भाऊ.
चलो, छोटे बच्चों के अंडे वाले. छोटे बच्चों के अंडे वाले.
मायनी शपथ, दिवसभर बी रातभर बी इतला मार खास तो, तरी बी सुधरत नाही. एक बी शब्द डंगना राहत नाही त्यांना. काय?
छोटे बच्चों के अंडे वाले.
सँडल, सँडल.
वही तो बोल रहा था मैं भी.
जाय भाऊ.
अंडे वाले.
जाय दादा. जाय. जाय.
तुमको लग रहा होगा तो ले लो ना, मैंने दोनों अंडा.
नाही, नाही.
काय? देख, मालनी आबरू. कसा कसा जनावर बी देव दाडी दे. मस्त 400 रुपया रोज चालू आहे कपाशी उपटाना.
अरे भो, ते काय तुला माहिती आहे का? तमाशामा चांगला लोक येत नाही.
कोणा आटा जाईल, कोणा बेरिंगा सटकेल, कोणा पाटा फेल होईल.
तुना गेर दंडा जाय.
अरे.
ओ उमेश, तुला माहिती का?
हा, बरं, आहे ते मुंबई मा इकूत आपण.
चाय वाले, चाय वाले, चाय वाले, चाय वाले, चाय वाले.
अहो, कथा यानी क्याटली कथा काढ राही ना.
चाय वाले, चाय वाले.
भाऊ, चहा पेवाई गई हमने. हमनी चहा पेवाई गई.
करनी गया.
हा, असं आहे ना? बरं, ठीक आहे. अरे.
खमण वाले, ताजा खमण. ए खमण वाले, ताजा खमण, मिरची फुकट. ए खमण वाले खमण, ताजा खमण, मिरची फुकट. लोंगी मिरची, लोंगी मिरची, एकदम भारी भारी लोंगी मिरची.
आमले खमंग नको पाहिजे, लोंगी मिरची दे माले. अर्धीच थोडी संदे, अर्धी तुन पाच राहू दे.
ते समज आहे ना रे?
हा?
ते समज आहे ना?
वय भाऊ, नाही.
ए चिकने, निकाल 10 रुपये.
येसनी बी खूप उपकार भो. जत्रा मा बी याज, बाजार मा बी याज, रेल्वे मा बी घुसी गया ते आते. भाऊ, नाही येत माफा.
दे रे, 10 रुपये दे.
नाही येणार.
दे ना.
नाही येणार.
ए बाबू, रस प्यायले ये म्हटलं माय. दे ना.
नको ना, मनाच रस निघी जायले म्हणता माय. नको ना. नाही ना भाऊ.
मग एक काम कर.
काय?
पाट्यात चल.
का बरं?
तू माझं भागव, मी तुला सोडून देते.
कथा लपेले रे देव बाप्पा. अरे करुणामा चांगला चांगला ली गया आणि जनावर का बरं टाकी गया? अरे येस ते बी लग्या ते उपटायली जाता ना. म्हणजे मी तुनवर भागाडू.
हा.
नका भाऊ. हा. मना डोया येती. नको ना. मायनी शपथ हे गंज इच्छा होई राहिली रे. पण काय करू? गंज तुनवर बागाड तुम्ही, पण तुला एक बात सांगू का?
सांग ना.
मले हप्ता मा तीन टाइम लागस.
मोर! अरे मोर! हाड! हाड! शेंगदाणा कोणी लिनात नाही तर इजडा बी बनी ये.
ए, क्रीम रोल.
जाय भाऊ. हे मुंबई के या धर्मशाळामा मुक्काम करू आपण.
चालेल.
कधी झोपी राहिनी?
तुम्ही तडे झोपा, मी आडे झोपा.
तटेनी नाटेनी?
मग?
एका ठिकाण झोपूत?
नाही.
थंडी सुटेले एक तर. मन मायने काय सांगेल? मन पोरग्याला एकटा झोपू नको ते जाऊ म्हणे.
लहान लेकरू आहे ना.
काय लहान लेकरू आहे? शांत झोप, गुपचाप. का बा?
नाही.
का बरं, तुला काय राहणार?
मला उपास आहे.
तुला उपास आहे?
हा.
तुला उपास आहे? येना थोडी उपास आहे. मना आत्माना झोप.
तुले जाऊशी बोली नाही राहणार, तोवर गंध बोली राहणार असं.
कोणा पोऱ्या रे तुरा? बापरे, मार चालूच आहे.
नालायक कुणीकडचा. अरे, एवढं मोठं बोर्ड वाचता नाही का?
नाही, वाचता नाही येतो आप्पा.
वाचता येत नाही?
नाही.
बाई कोण आहे?
आप्पा म्हणे बायको आहे.
अरे, बाई कोण आहे म्हटलं?
आप्पा म्हणे बायको आहे.
शिलक मागे. बाई, खरं सांगा, कोण आहे हा?
मा नवरा आहे.
कोण आहे?
अहो आप्पा, मा नवरा आहे.
बाई गोड बोलते हो.
झक मारायला गोड बोलतोय.
बाई छान आहे, स्वभाव तुझा कडू आहे.
आप्पा म्हणे बायको आहे.
ए, बोलू नको तू. अरे, लय आगाऊ दिसतोय तू.
नाही हो आप्पा.
ठीक झालं मुंबई शहरात मी इथे आलो, नाहीतर फार वाईट झालं असतं तुझ्यावर. इथे चोर गुंड मवाली असतात, तुझा मर्डर केला असता आणि बाईवर बलात्कार झाला असता.
का व? मुंबई बेकार आहे म्हणे, चोर गुंड मवाली लोक राहतस म्हणे, बेकार राहतस म्हणे त्या, तुले मार टाकतील, मनवर बलात्कार करतील.
तुझा मर्डर आणि बाईवर बलात्कार.
म्हणजे मना मर्डर आणि तुनवर, मना मर्डर आणि तुनवर.
ए, लय दीड शहाणा आहे का तू रे? तुझं नाव सांग रे.
नाही हो आप्पा, लय गरीब आहे हो आप्पा.
तुला पोलीस स्टेशनला रवाना करतो आता. तुझा 7 दिवसाचा रिमांड करतो आता.
का भाऊ? पोलीस स्टेशन मा ली जाई रायना आणि 7 दिवस मा मना रिमांड काढ रायना.
बापरे, रिमांड काढ राहणार रे बाप. कसं होई वा ते? अरे बाप.
बोल लवकर, तुझं नाव सांग.
लिवाना मन नाव.
डायरी जरा तिकडे राहिली. बोल तुझं नाव.
लिवना.
बोल, नाव सांग.
वाकाड रे बबल्या.
नाव सांग तुझं, गाणं नको म्हणू.
व मनी माय व बबल्या काढसा बगलना केशे.
जोडपा पाहिजे का तुला?
मन नाव लिवा.
सांग.
शेण काढू आप्पा.
शेण काढू आप्पा. बापाचे नाव?
उपटी मारू बाप्पा.
गावाचे नाव?
ददर दुल्ला.
तालुका, जिल्हा?
एकच पुल्ला.
अरे, असे नाव असतात का? बरं, एक काम करा, तुम्ही इकडे कसे काय आले?
आप्पा, आमना भागमा दुष्काळ पडला.
हा.
माणसासले चारा भेटत नाही, ढोरसले भाकरी भेटत नाही.
ए, माणसांना भाकर आणि गुरांना चारा.
त्याच्याकरता आम्ही तुमच्या भागामध्ये पोट भरायला आलो.
पोट भरायला?
हा.
चला आपल्या घरी.
का हो? आप्पाना घर बी का?
नाही, फुल घाले राहतस त्या. तुनी मायनी घर बी का म्हणे, का बरं ती का जनेल कुत्री आहे का? का जनेल कुत्री आहे ती? का बच्चा देल होता तिने? का पळेल होती ती? का कुत्रा?
ए, झडी लावतो का पाणी? का रे?
चला.
चल आपल्या घरी.
चलो आप्पा.
ऐ, पुष्पा नाव आहे माझं.
काय नाव?
पुष्पा.
देख बा, पूर्ण नाव.
काय?
खोपसा.
पुष्पा नाव आहे माझं.
पुष्पा.
पुष्पा.
आप्पा, हिनं काय लगन मिगन? अरे, ओ बापरे.
12वी पास आहे माझी मुलगी.
12वीला आहे? कितवीला आहे बा तू?
12वी पास आहे मी.
12वीला आहे?
हा.
काय पोरं सोरं?
ऐ, लग्न नाही झालं माझं.
लग्न झालं नाही अजून, मुलगा शोधतोय आम्ही.
शे ना आपला भागमा पोरग्या.
माझ्या मुलीला जशी मुलगी माझी शिक्षणवाली आहे तसाच मुलगा पाहिजे आणि काही नोकरी वगैरे पाहिजे.
आपला भागमा पोरग्या आहे.
हा?
मग मिलिटरीमा पोरग्या, आर्मीमा 27,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट आहे, पुढे वाढणार आहे अजून. येतं माणसं ना पोरग्या.
पण मुलगा कोण आहे?
मन बाप.
अरे ओ दुवाड, माझ्या मुलीचं वय काय, तुझ्या बापाचं वय काय?
देखा, ते बी बळजबरी नाही.
हा.
बापरे, बेकार आहे.
बस खाली बस, जेवण कर फक्त, शिल्लक नको बोलू.
ते बी पोरग्यानी अपराशी.
हा.
थार गाडी पाहिजे म्हणे.
बस रे, ओ थारवाला. बेटा, यांना स्वयंपाक तयार केला का?
हा.
काय बनवलं?
बेसन आणि पोळी.
काय? काय, काय?
बेसन आणि पोळी.
येडा समजी राहिना का रे? काय येडा समजी राहिना? चक्रात देखील राहिनो का रे?
अरे काय चुकलं पण आमचं?
गरबडाई सनी चालली राहिना का आपली वाली?
अरे तुला काय बरवाईट बोललो नाही आम्ही.
बेसन बनवणार लाई राहिना का? बेसन खावाव नाही मी.
का बरं?
मला पोट भरी जास. तुला काय आहे?
बेसन खात नाही तू?
नाही.
काय पाहिजे भाऊ मग?
पिठलं.
अरे चगेल, पिठलं आणि बेसन एकच.
बेसन आणि पिठला मा फरक आहे.
असं काय फरक आहे?
बेसन म्हणजे पातळ रास.
हा.
आणि पिठलं म्हणजे पावडीवर तोडणं पडस.
बस रे काका.
काकानी न कुकानी पिठलं बनाडायला लाव, सगळं बनाडायला लावजो. पापड, शिरी वगैरे, लोणचानी.
हा.
कांदा, निंबू.
बरोबर.
माळकरी आहे मी, मला इसडानं काही चालत नाही.
अरे आम्ही बी माळकरीच आहे बाबा.
हा.
हा.
चालत नाही बरं का माले.
अरे समजलं आम्हाला.
दत्त मार्गी माणूस आहे मी.
हो, बरोबर आहे.
इसड पासड काही चालाव नाही.
मुळीच नाही.
दोन चार काड्या बोंबीलना बुजायला लावजो.
अरे, आजकाल आहे. बेटा, हा डोक्याला ताण आहे, लवकर येईन, याला वाढतं.
दारू वगैरे काहीच नाही.
झालं जेवण?
आप्पा, चोखा चोखा नीट निघी जाऊत का?
नाही.
आप्पा.
अजून तुम्हाला भेटेल, नंतर भेटेल.
नंतर का?
हा.
आप्पा.
हा.
जेवण वगैरे एकदम व्यवस्थित झालं.
पप्पा, तुमनं जेवण वय गे, मम्मीनं बी. मला बी भूक लागेल ना पप्पा. मम्मी, ओ मम्मी, मला दूध.